म्हणून ती राणी शहराच्या रस्त्यावरनं विवस्त्रपणे फिरली. काही अशा गोष्टी इतिहासात घडून गेलेल्या असतात की त्या नेहमी लक्षात ठेवल्या जातात. अगोदरच्या काळी राजांचं राज्य असे, त्यामुळे प्रत्येक देशाचे राजे आपल्या प्रजेसाठी असे काहीतरी करत की तिच्यातून आपल्या प्रजेचा उद्धार झाला पाहिजे. खूप सारे राजे, महाराजे, राण्या अशा होत्या की त्यांनी आपले सर्वस्व आपल्या प्रजेसाठी वाहवून दिले होते. अशाच इतिहासातील एका राणीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तिने जे केलं त्यामुळे ती सर्वात महान राणी ठरली. आपल्या प्रजेच्या हितासाठी असणाऱ्या एका अटीसाठी ती संपूर्ण शहरात एकही कपडा न घालता घोड्यावरून फिरली. इतिहासाची पानं जेव्हा आपण चाळतो तेव्हा अशा अनेक राजा आणि राणीच्या कथा असतात ज्या वाचून आपण देखील आश्चर्यचकित होतो. अशीच एक सर्वात सुंदर आणि महान राणी होती जी संपूर्ण शहरात अंगावर एकही कपडा न घालता घोड्यावरून फिरली. तिने केलेल्या या गोष्टीमुळे तिची निंदा नाही तर सर्वत्र तिचं कौतुक होतं. कोण होती ही राणी आणि तिच्यासमोर अशी कोणती अट होती? चला तर आपण इतिहासाची पानं मागे उलटून जरा पाहूया. इतिहासात या राणीचा उल्लेख महान राणी लेडी गोडिवा असा करण्यात आलाय. सुमारे 900 वर्षांपूर्वी किंग कॅन्यूटचा जन्म ब्रिटनमध्ये झाला होता. त्याच्या पत्नीचं नाव लेडी गोडिवा असं होतं. किंग कॅन्यूट लोकांकडनं कर खूप जास्त प्रमाणामध्ये घेत होता, त्यामुळे त्याची प्रजा त्याच्यावरती खूप नाराज होती. कधीकधी प्रजा खूप हवालदिल होऊन जात असे, कारण वर्षभर परिस्थिती काही सारखी असत नसे. कधी दुष्काळ होत असे तर कधी अतिप्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होत असे.
कधी इतर काही प्रकारची आपत्ती येत असे. पण राजा मात्र आपला कर सोडत नव्हता. काहीही झाले तरी तो प्रजेकडनं आपला कर वसूल करत असे. राजा जरी कठोर वृत्तीचा असला तरी राणी लेडी गोडिवा ही मात्र दयाळू होती. जेव्हा तिला जनतेचं हे दुःख कळालं तेव्हा ती फार दुःखी झाली. तिनं यावरती काही उपाय करावा असे ठरवले. एके दिवशी तिनं आपल्या पतीस म्हणजेच किंग कॅन्यूट याला प्रजेवरील कराचे ओझे कमी करण्यास किंवा माफ करण्याची विनंती केली. प्रथमतः राजा या गोष्टीसाठी तयार नव्हता, पण राणीने मात्र त्याच्याकडे त्या गोष्टीसाठी वारंवार हट्ट केला. राणी काही ऐकत नाही हे पाहून राजाने राणीच्या दयाळूपणाची परीक्षा घ्यायची असे ठरवले. त्यानं राणीची परीक्षा कशी घ्यावी याविषयी खूप विचार केला. त्याच्या डोक्यात बऱ्याच कल्पना आल्या, पण त्यातली एकही कल्पना त्याला रुचत नव्हती. जर राणी इतकाच हट्ट करत आहे तर राणीला मिळणारी परीक्षा देखील तितकीच कठोर असली पाहिजे असे त्याचे मत होते. राणी लोकांच्या हितासाठी कुठपर्यंत जाऊ शकते हे राजाला आता जाणून घ्यायचं होतं. म्हणून त्याने राणीसमोर अशी कठीण आणि कधीच न शक्य होणारी अट ठेवली, जी अट कोणतीही स्त्री कधीही स्वीकारणे फार अशक्यप्राय होतं. अशक्यप्राय म्हणजेच कधीही कोणतीही स्त्री असं काही करू शकतच नाही. किंग कॅन्यूटने लेडी गोडिवासमोर एक अट घातली की जर ती लंडनच्या रस्त्यावर विवस्त्र फिरली तर तो जनतेवरील कराचा भार पूर्णपणे काढून टाकेल. प्रथम राणीला देखील ही अशी विचित्र अट ऐकून थोडं आश्चर्य झालं. आता काय करावं या विचारात ती पडली. राजा तर मनाशी पक्का होता की राणी हे करणं कधीही शक्य नाही. राणीने खूप विचार केल्यानंतर ही अट मान्य केली आणि सांगितलं की ती घोड्यावर स्वार होऊन लंडनच्या रस्त्यावरती अंगावर एकही कपडा न घालता फिरेल.
या काळात शहरातील प्रत्येक घराच्या आणि इमारतीच्या खिडक्या आणि दरवाजे बंद राहतील आणि त्या दिवशी कुणीही घराबाहेर पडणार नाही. जनताही आपल्या राणीच्या या निर्णयाने भावूक झाली. आता आपली राणीच आपल्यासाठी एवढा मोठा त्याग करते हे पाहून त्यांना आपल्या राणीबद्दलचा आदर वाढला. आपल्या दयाळू राणीच्या या बलिदानानं लोक म्हणजेच प्रजा खूप आनंदित झाली. त्या दिवशी जेव्हा राणी विवस्त्र महालाच्या बाहेर पडली, सर्व प्रजा त्या दिवशी आपापल्या घरातच राहिली आणि राणीने लंडनच्या रस्त्यांवर विवस्त्र फिरण्याची राजानं घातलेली ती अट पूर्ण केली. पण एका व्यक्तीनं राणीला नग्नावस्थेत पाहण्याचे धाडस केले, ज्यामुळे त्याला शिक्षा म्हणून त्याचे डोळे फोडण्यात आले. राणीचा आदर न केल्यामुळे त्याला ही अशी शिक्षा देण्यात आली. यानंतर राजाने वचनानुसार लोकांना करातून मुक्त केले आणि राणी लेडी गोडिवाचे नाव जगातील महान राणींपैकी एक झाले. आजही ब्रिटनमध्ये लेडी गोडिवाचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते. खरोखरच असे काही महान राजे आणि राण्या होत्या ज्यांनी आपली प्रजा हीच आपले सर्वस्व मानले होते. त्यामुळे राणीने अट पूर्ण केली आणि